रियांश अमृत ज्यूस निसर्गाच्या वेगवेगळ्या आणि दुर्मिळ बेचाळीस वनस्पतींपासून तयार केलेले तसेच भारत सरकारद्वारा मान्यताप्राप्त आयुर्वेदिक प्रोडक्ट रियांश अमृत ज्यूस. मधुमेह, मुतखडा, संधिवात, रक्तदाब, दमा, लकवा, लठ्ठपणा आदी साडेसहाशेपेक्षा जास्त आजारावर गुणकारी ठरलेलं नंबर वन प्रोडक्ट. त्याचबरोबर रोगप्रतिकारक शक्ती वाढीसाठी अतिशय गुणकारी. तेव्हा हे प्रोडक्ट घेण्यासाठी आजच संपर्क साधा. रियांश मल्टीट्रेड प्रायव्हेट लिमिटेडचे रियांश अमृत ज्यूस. ईश्वर संजय शिंदे अठ्याहत्तर पंच्याहत्तर सदोतीस पंच्याहत्तर एकवीस आणि ओम बाबासाहेब आहेर एक्क्याण्णव छप्पन्न अठ्ठ्याऐंशी अकरा एक्केचाळीस. दोघा भामट्यांनी हॉटेल व्यावसायिक महिलेचे दागिने ओरबाडून धूम ठोकली आहे. ही घटना गुरुवारी तीन एप्रिलला सायंकाळी साडेपाचच्या दरम्यान घडली आहे. जयश्री सतीश भुजबळ या माहुली येथील रहिवासी असून महामार्गालगत त्यांचं साई हॉटेल आहे. त्या नेहमीप्रमाणे हॉटेलवरती असताना दोघे इसम त्या ठिकाणी आले. हॉटेलमध्ये चहा पिले. त्यानंतर एक जण मोटारसायकलवर जाऊन बसला आणि दुसरा पैसे देण्यासाठी काउंटरजवळ गेला. तर भुजबळ या सुटे पैसे देण्यासाठी खाली वाकले असता त्या भामट्यानं भुजबळ यांच्या गळ्यातील दोन तोळ्यांचं मिनीगंठन ओरबाडून धूम ठोकली आहे आणि ते संगमनेरच्या दिशेनं गेले असल्याचं भुजबळ यांनी सांगितलंय.
माझं नाव जयश्री सतीश भुजबळ, गावाचं नाव माऊली, हॉटेलचं नाव साई. मी हॉटेलमध्ये असताना काल दोघं जण आले साडेपाच वाजता आणि मला चहा दे म्हटले. मग चहा दिला, दोन दोन चहा दिले आणि मग ते पैसे तीस रुपये दिले त्यांनी मला आणि पाच रुपयाचे चॉकलेट द्या म्हटले. मग मी पाच पंचवीस रुपये घेतले, पाच रुपये देण्यासाठी त्यांना खाली वाकले तर लगेच त्यांनी ते गळ्यातलं तोडून नेलं. नख पण लागलेले गळ्याला माझ्या आणि इकडं संगमनेरच्या दिशेने निघून गेले.
गळ्यात काय होतं? कोणता दागिना होता?
मिनी गंठण होतं गळ्यामध्ये, दोन तोळ्याचं.
किती तोळ्याचं होतं ते? ते काय बोलले का तुम्हाला?
नाही, काहीच नाही बोलले.
दरम्यान पठार भागामध्ये चोऱ्यांचं सत्र सुरूच असून हॉटेल व्यावसायिक महिलेच्या गळ्यातील दागिने दिवसाढवळ्या ओरबाडून नेल्यामुळं व्यावसायिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. घारगाव पोलिसांनी तातडीनं चोरट्यांच्या मुसक्या आवळाव्यात अशी मागणी जोर धरू लागली आहे. त्यातच आता नवीन पोलीस निरीक्षक हे घारगाव पोलीस ठाण्यात रुजू झालेत. त्यामुळं त्यांनी आपल्या खाकीचा रुतबा या चोरट्यांना दाखवावा अशीही अपेक्षा नागरिकांना आहे. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये ब्याऐंशी प्रकारच्या शारीरिक रक्तलघवी चाचणी फक्त तेवीसशे रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सव्वीस पस्तीस त्रेसष्ट आणि अठ्ठ्याऐंशी तीस सोळा चौदा शून्य आठ.